नाही कुणाच्या बापाचे, पैसे आमच्या घामाचे, नाही कुणाच्या बापाचे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. मालकाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. शेतकऱ्याचे पैसे हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पैसे आमच्या घामाचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे पैसे आमच्या कष्टाचे, नाही कुणाच्या बापाचे. पैसे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. शेतकरी एकजुटीचा.
अरे कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
पैसे आमच्या घामाचे,
नाही कुणाच्या बापाचे.
पैसे आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
हे बा सगळ्याला जय माझा श्रीराम.
शासन यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. याचे पैसे आपण सर्व मिळून काढूच अशी मी सर्वांना ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पाठिंबा शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे आणि माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या शेतकऱ्यांसोबत मी उभा राहील, एवढं या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. काय केलं, डॉक्टर कल्याण काळे खासदार साहेबाकडे गेले, आजोबा खोतकर साहेबाकडे गेले. त्यावेळेस माधवराव फोन केला, अजून फोन मला केला, काळे साहेबांनी केला. या अशा लोक म्हटलं साहेब हे रुपये रुपये म्हटलं.
काय घेतो, घरदारा घेतो आणि शेतकऱ्याला बुडवतो. एका व्यापाऱ्यामुळं आमच्या जवळपास एकशे चाळीस ते दीडशे शेतकरी आज दयनीय अवस्थेमध्ये आहे. मागं जर बघितलं दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी काही घरामध्ये लग्न होतं शेतकऱ्यांच्या घरामध्ये, तर हा परिवाराला सांगितलं की आज देतो उद्या देतो पैसे, पाहुण्या रावल्याकडून पैसे आणलेत आणि लग्न लावून घेतलं. पण आजही त्या शेतकऱ्यावर परिस्थिती वाईट आहे की बुवा तुम्हाला पैसे देता देता एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, या व्यापाऱ्याने सगळ्या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. माझ्या सर्व शेतकऱ्यांची दोन वर्षापासून हा परिवार आणि हा केवट पवन केवट असेल आणि अजून त्याचे काही सोबती असतील, या लोकांनी या शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. माझी या ठिकाणी मंडळाधिकारी आलेले आहेत का? कुठे आहेत? इकडे या, समोर या. आज तहसीलदाराला तुम्ही सांगा किंवा कलेक्टरला सांगा की या जमिनीचा लिलाव करा आणि ही लिलाव करा की जेणेकरून ही लिलाव झाला तर ही लिलावामध्ये लोक भरतील पैसे किती द्यायचे ठरवायचे. तो म्हणतो ना मला की पंचवीस लाखात विकायचं का पन्नास लाखात विकायचं, ते कलेक्टर आणि शासन ही लिलाव जेव्हा करतील त्याचा लिलाव होईल आणि ही लिलावातून जेव्हा जी पैसे येतील ती सर्वांना सामान्य शेतकऱ्यांच्या खात्यावर ती रक्कम दिली जाईल. आज त्याच्यानंतर मी कलेक्टर साहेबांना आपण सगळेजण भेटू आणि शेतकऱ्यांच्या विषयी सांगू की बुवा या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगू की या सातबाऱ्यावर याच्या प्रॉपर्टीवर आमच्या शेतकऱ्यांचे नावं सुद्धा टाकण्यात यावे. आमचा शेतकरी भोळा भाबडा आहेत, व्यापारी विश्वास ठेवतो, गावातल्या माणसावर विश्वास ठेवतो आणि सरळ सरळ.
केला आपल्याला कायदेशीर मार्गानं योग्य लढा दिला तर एक रु एक न एक रुपया निघतो. आपण बाकीचा मला शिंदे साहेबाला पहिला प्रश्न विचारायचा, याच्यावर गुन्हा कोणता दाखल केला? साहेब, माझी सगळ्याला विनंती, शेतकऱ्यांना सगळे नेते एकत्र करू. मी डॉक्टर कल्याण काळे साहेब, खासदार साहेबाचंही पत्र घेतो, तुम्ही तुमच्या कोणा अजून ज्याच्या त्याच्या पक्षाचे पत्र घ्या. आपल्याला एस पीकडं आणि कलेक्टरकडं एकच निवेदन द्यायचं, याच्यात एम टी आय डी कायद्याखाली गुन्हा दाखल झाला म्हणजे एक ना एक रुपया हे तुम्ही जे म्हणाले बोजा टाका, ही सगळ्या या कलेक्टरला याची पूर्ण एक आणि एक प्रॉपर्टी जप्त करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला पैसे मिळणार. चारशे हे पहा, याच्यानंच तर फसवणूक करते, त्यांना माहिती आहे चेकमध्ये काही होणार नाही, कारवाई चालेल, चारशे वीसमध्ये जमानत होऊन जाते, तो घरी येणार. याच्यात तुम्हाला एक रुपया भेटणार नाही. तो इथून आज पहिल इथून पलायन करल, दहा पाच वर्षांपरत आपल्या जमिनीवर, त्याला माहिती आहे आपली जमीन कुठे जात नाही. म्हणून याच्यात एकच तुम्ही लढा द्यावा लागणार आहे की एम टी आय डी कायद्यामध्ये याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे एस पी कलेक्टर आपल्याला आंदोलन तिथं ठाण मांडून बसावं लागेल, त्याच्यावर गुन्हा दाखल. आता कारण की कसं आहे, एम टी आय डी कायदा एकाला फसवल्यावर लागत नाही, पण ही सामूहिक फसवणूक आहे. तुम्हाला बऱ्याच किती जणाला चेक दिलेले, शंभर लोकांचे एकत्रित चेक करा, त्यांचं निवेदन द्या आणि कलेक्टर एस पी मी येतो बरोबर, मला माहिती मी माझ्या फसवणुकीचा एक गुन्हा दाखल केलेला आहे एम टी आय डी कायद्यात, त्याच्यात तुम्हाला पूर्ण तिचे बँक अकाउंट सीज करायचा अधिकार आहे, त्याची शेती जप्त
शंभर लोकांना, शंभरपेक्षा केलेली सर.
नाही, ते तुम्ही चारशे वीसच्या याच्यामुळं केला, पण नाही नाही ते होईल.
नाही केली नाही, या दिवस केली आहे नाही सदुसष्ट लाख रुपये.
किती आहे? सदुसष्ट लाख. पण त्याच्या जर जमिनी विकायच्यात पोलीस डिपार्टमेंटला तो अधिकार नाही, ते काही नाही, त्याला एम टी आय डी कायद्यात कलेक्टरना पूर्ण अधिकार त्याच्या जप्तीचे एस पीला आणि कलेक्टरला येतात आणि त्यानुसार तुम्ही आता जसं म्हणत होते की हरास करायची अधिकार कलेक्टरला येतो. मला तुम्हाला एक
दोन मिनिट रमेश सेठ.
आम्ही रस्ता आज रस्ता चक्का जाम आंदोलन याच्यासाठी केलं होतं. हा व्यापारी आम्हाला तीन चार महिन्यापासून सारखा असं परेशान करतोय, आज पैसे देतो, उद्या पैसे देतो, पण तो काही पैसे द्यायचं नावच घेणार नाही. त्याच्यामुळे आज सगळ्या महिला आणि आम्ही शेतकरी सगळं एकजुटीत जाई इथं जमा झालो आणि त्याच्यासाठी आम्ही चक्का जाम आंदोलन केलं होतं. सारखं अशा बऱ्याच वेळेस आम्ही इथं आलो, प्रत्येक वेळेस त्यांनी आम्हाला असे उडवडीचेच उत्तर दिले की आम्ही ह्या मीटिंग मध्ये पैसे देऊ, तुम्ही ह्या वेळेस जमा व्हा आम्ही पैसे देऊ, त्या वेळेस जमा व्हा आम्ही पैसे देऊ, पण तो काही तयार होईना नाही आमचे पैसे द्यायला. अक्षरशः उन्हाळ्यामध्ये आमच्या मुलाबाळांचे मुलांचे लग्न, मुलीचे लग्न या पैसे देतो देतो म्हणून अशी फसवणूक करून त्यांनी लग्न मोडले, पण त्यांनी काही आमचे पैसे दिले नाही. आता आम्ही शेत म्हणजे शेतकऱ्यांना आता कर्ज घेऊन शेतीमध्ये दुसरी पेरणी करायची वेळ म्हणजे आलीच आणि केली. सगळ्या शेतकऱ्यांनी तसंच केलेलं आहे, कर्ज घेतलं, कर्ज घेऊन आणि शेती पेरली आणि हक्काचे पैसे आमचे आम्हाला आज काही भेटले नाहीये. एवढं आमचं असं आव्हान आहे सगळ्यांना, कर्मचाऱ्यांना, शासकीय कर्मचाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना आमचं आव्हान आहे, सगळ्या पक्षीय नेत्यांना आमचं असं आम्ही तळतळून आव्हान करतो की सर आम्हाला आमचे कष्टाचे पैसे द्या द्या. आम्ही असं हात जोडून विनंती करतो, तळतळून विनंती करतो, कारण आज आमचे आज लेकरं बाळ आमचे कोणाला एमबीबीएस ला टाकायचंय, कोणत्या कुठे कॉलेजची फी भरायची आहे, पण आज ती आमच्यावर अशी वेळ आलेली आहे की आमचे मुलं आज शिक्षणा वाचून सुद्धा घरी बसण्याची वेळ आलेली आहे. एका एका शेतकऱ्याचे पाच सहा लाख दहा लाख असे त्यांनी नऊ नऊ वर्षापासून पैसे दिलेले नाहीये. तर माझी अशीच शासनाला असे आव्हान करते मी की आमच्या पाठीमागे उभं राहा आणि आम्हाला जास्तीत लवकरात लवकर आमचा आम्हाला हक्काचा आमचा कष्टाचा पैसा मिळवून देण्याचा आमचा आम्हाला प्रयत्न करावा आणि आम्हाला साथ द्यावी. हा सर, ना रुक्मण रावसाहेब कदम, राणा चांदई ठोंबरी, मी तिथून बोलते, इथं आलेले यांच्याकडे आमच्या घरच्यांनी आणून घातला होता माल.
कृष्णा भानुदास ठोंबरे उर्फ बापू, कृष्णा बापू. आम्ही आतापर्यंत मार्चपर्यंत हे शेतकरी यांचे माझे व्यापाऱ्याचे खूप चांगले संबंध होते, पण यांनी काय केलं, आमचा सहारा घेऊन शेतकऱ्याकडून माल घेतला आणि आमचं नाव दाखवलं. आम्ही त्याला मार्चपासून सांगितलं, बाबा शेतकऱ्याचे पैसे दे. त्यांनी सांगितलं की बापू माझं लोन होऊ लागलं दोन कोटीचं, एक कोटीचं लोन झालं की मी तुम्हाला पैसे देतो. असं करून करून आम्ही केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, कुचे नारायणजी कुचे साहेब यांच्याकडे मिटिंग घेतल्या. आम्ही वारंवार मिटिंग घेतल्या. यांनी सांगितलं की दादा मी जमीन विकतो, जमीन विकल्याच्या नंतर मी सर्वांचे पैसे मला द्यायचे आणि मला कोणाचे पैसे ठेवायचे नाही. ज्या ज्या वेळेस जमीन विकायचा त्यांनी विषय काढला, त्याच्यावेळेस आम्ही त्यांना पार्टी आणली. तिथं मार्केटचे भाव चालू आहे खाली जागेचे तीन लाख, बांधकामाचे चांगली जागा मार्केटला असली तर दहा लाख, तो वीस लाख सांगतोय, पंचवीस लाख सांगतोय. असं करून मग व्यवहार झाला नाही, लोक त्रस्त झाले. आणि या शेतकऱ्याचे पैसे आतापर्यंत आपण कापसाला भाव द्यावा याच्यासाठी मोर्चे केले, पण आता पहिली वेळ अशी आहे भोकरदन तालुक्यामध्ये की कापसाचे पैसे भेटावे याच्यासाठी मोर्चे करायला लागला की हे देश किस किसान प्रधान देश आहे, जय जवान जय किसान म्हणतो आपण, पण याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि यांना दोनशे लोकांना चेक दिलेले आहे, ते कोर्टाने त्याचा दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. ही माझी नम्र करून विनंती शासनाला आणि कोर्टाला.
कुठे केदारखाडील शेतकरी माझ्या भावाची या पवन केवटने नऊ लाख पंचवीस हजाराची फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व शेतकरी इथं रस्त्यावर येऊन संघर्ष केला. त्याचं फलित आज शासनाने त्यांच्यावर गुन्हा काल का शासनाने गुन्हा त्यांच्यावर दाखल केलेला आहे, ते अटकेत आहे. फक्त माझी कलेक्टर साहेबांना एवढीच विनंती आहे की आपण याच्यात सहभाग होऊन मा- माननीय केंद्रीय मा- माजी मंत्री राज्य राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, नारायण नारायण कुचे साहेब, आमदार बदनापूर मतदारसंघ हे सुद्धा या याच्यामध्ये सामील आहे. त्यांच्यामुळेच आमच्या लढ्याला इथपर्यंत यश मिळालं असं मी समजतो. आणि नंतर कलेक्टर साहेबांना विनंती करतो की यांचे पूर्ण अकाउंट सीज करून शेतकऱ्याचे साडेचार ते पाच कोटी रुपये यांनी फसवलेले ते देण्याची कृपा करावी एवढी विनंती करतो.
प्रेरणास्थान आदरणीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांच्या दोन्हीच्या सहकार्याने जो लढा लढा आतापर्यंत आम्ही जो जिंकला, याला प्रेरणास्थान जे असणारे आमचे आदरणीय खासदार रावसाहेब पाटील दानवे, आमदार नारायण कुचे यांच्या आशीर्वादाने आम्हाला नव्वद टक्के यश आतापर्यंत मिळालेलं आहे आणि राहिलेलं दहा टक्के जे यश आहे हे त्या खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि आमदार नारायण कुचे आणि शेतकऱ्याच्या आशीर्वादाने या जनतेला न्याय मिळणार आहे. आतापर्यंत जे बी काही घडलं याच्यामध्ये सिंहाचा वाटा फक्त रावसाहेब पाटील दानवे, आमदार नारायण कुचे यांच्या आशीर्वादाने या जनतेला न्याय देण्यात येणार आहे आणि न्याय मिळालेला मिळाला आहे असं गृहीत धरतो आणि थांबतो.